महाविकास आघाडीची आणि शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची अधिकृत उमेदवारी काल मला घोषित झाली. खरं तर ही उमेदवारी ज्यावेळेस मी मातोश्रीवर पक्षप्रवेश केला त्यावेळेसच माझी उमेदवारी फायनल झालेली होती. परवा मिरजमध्ये आपण सभेच्या निमित्तानं बघितलं असेल की तिथं उद्धव साहेबांनी स्वतः माझी उमेदवारी घोषणा केली व काल अधिकृतरित्या महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून काल माझ्या उमेदवारीची घोषणा झाली. सुरुवातीला मी आदरणीय उद्धव साहेबांचे, संजय राऊत साहेब असतील, तसेच शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेत्यांचे, महाविकास आघाडीचे मी आभार मानेन. कारण एका शेतकऱ्याच्या मुलावर जो लोकसभेसारख्या एवढ्या मोठ्या निवडणुकीचा जो उमेदवारी देण्याचा जो एक खरोखर मोठा निर्णय घेतला महाविकास आघाडीने, त्याबद्दल मी सर्व महाविकास आघाडी, शिवसेना पक्ष आणि आदरणीय उद्धव साहेबांचे मी मनापासून आभार मानेन.
सध्या कसा प्रतिसाद?
लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
गेली खरोखर आदरणीय उद्धव साहेबांची ज्यावेळेस सभा आपली सांगली जिल्ह्यामध्ये झाली, कारण अनेक वर्षापासून एवढी मोठी सभा कुठल्याही पक्षाची झालेली नव्हती. ते अतिशय खरोखर उद्धव साहेबांच्यावर मनापासून प्रेम करणारे कार्यकर्ते आज सांगली जिल्ह्यामध्ये आहेत हे या सभेच्या माध्यमातून बघायला मिळालं. पण खरोखर आपण सर्वांनी बघितलं असेल की खूप मोठा प्रतिसाद त्या सभेला मिळाला आणि ती सभा झाल्यापासून एक उद्धव साहेबांच्याबद्दल जी महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची जी लाट आहे एक मोठी, त्या लाटेचा प्रत्यय आपल्याला आज मिरजमध्ये बघायला मिळाला. आणि सभा झाल्यापासून जो मला प्रतिसाद होता, एक शेतकऱ्याचा मुलगा आज लोकसभेच्या मैदानात उतरलेला आहे, खरोखर ती सभा झाल्यापासून तो प्रतिसाद म्हणजे अक्षरशः डबल गतीनं तो पाहायला मिळतोय. कारण ज्या ठिकाणी जाईन मी त्या ठिकाणी युवकांना भेटतोय, महिलांशी संवाद होतोय, ज्येष्ठांशी संवाद होतोय, अतिशय भरभरून प्रेम मिळतंय, प्रतिसाद मिळतोय. आणि खरोखर मला आज माझ्या मनात कुठलीही शंका राहिलेली नाही की येणाऱ्या निवडणुकीमध्ये विजय आमचा पक्का आहे. एकच उत्तर देईन, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नावच फक्त मला वाटतंय की बस नाम ही काफी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण चिन्ह आज धनुष्यबाण असेल किंवा मशाल असेल ह्याच्यापेक्षा हे नाव एवढं महत्त्वाचं आहे महाराष्ट्रातील जनतेसाठी आणि ते नाव खरोखर प्रत्येकाच्या मनामध्ये कोरलेलं आहे. त्यामुळं उद्धव साहेबांची शिवसेना आणि मशाल चिन्ह हे प्रत्येक ठिकाणी पोहोचवण्याची गरज नाही. साहेबांचं नाव आहे आणि त्याच्याबरोबर मशाल आहे हे सर्वांना आता माहीत झालेलं आहे.
भाजपची हुकुमशाही प्लस काँग्रेसची घराणेशाही आणि त्याच्याविरुद्ध एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून चंद्रहार पाटील या निवडणुकीमध्ये तुम्ही आपली उमेदवारी जाहीर केली आहे. लोकांचा प्रतिसाद आणि तुम्हाला स्वतःला याबद्दल काय वाटतं?
खरोखर आत्तापर्यंत जर इतिहास बघितला, मला कोणावर टीका करायची नाही, पण जर इतिहास बघितला तर एखाद्या शेतकऱ्याच्या मुलानं किंवा सामान्य घरातल्या मुलानं जास्तीत जास्त पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी असा एक आत्तापर्यंतचा एक चालत आलेला एक कालखंड असेल किंवा चालत आलेली एक गोष्ट आहे. पण विधानसभेसाठी सुद्धा कुठंतरी एखादं उदाहरण बघायला मिळेल आपल्याला की सामान्य घरातल्या कुटुंबातल्या एखाद्या युवकाला विधानसभेची उमेदवारी मिळाली. पण आज खरोखर आपण बघितलं तर आज 48 मतदारसंघामध्ये प्रत्येकी 2 किंवा 3 उमेदवार असतील, पण आज मी एकमेव सांगली जिल्ह्यातलं असं उदाहरण आहे की ज्या एका शेतकऱ्याच्या मुलाला महाविकास आघाडीने आदरणीय उद्धव साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. कारण आज प्रत्येक उमेदवाराचा जर आपण अभ्यास केला, आजच्या उमेदवाराचा, पूर्वी असतील सामान्य कुटुंबातले ते युवक असतील, पण आज ते आमदार होते, त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं, कोण मंत्र्याचा मुलगा आहे, कुणाची साखर कारखाना आहे, अशा अनेक गोष्टी पाठीशी असताना त्यांना उमेदवारी दिलेली आहे. पण मी आज एकमेव आपल्या महाराष्ट्रामधलं उदाहरण आहे आणि खरोखर हे सांगली जिल्ह्यासाठी सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे असं मला वाटतंय की एका शेतकऱ्याच्या मुलाचा विचार सांगली जिल्ह्यातून महाविकास आघाडीने केला.
शेतकऱ्याचा मुलगा म्हणून तुम्हाला आता सर्वसामान्यांच्यात प्रतिसाद कसा मिळतोय?
खरोखर आज मी सांगली जिल्ह्यापुढं आलेलो नाही. गेली 15-20 वर्ष झालं मी कुस्तीच्या माध्यमातून माझ्या प्रत्येक गावोगावी गेलेलो आहे आणि कुस्ती क्षेत्र हे शेतकऱ्याच्या घरातच जास्त करून खेळलं जातं म्हणा. आणि प्रत्येक ठिकाणी माझा संपर्क, प्रत्येक गावामध्ये आमच्या कुस्ती क्षेत्रातले माझे सहकारी असतील, त्यामुळे प्रत्येकाला मला काही वेगळं सांगावं लागत नाही की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझी म्हणजे ह्या गोष्टी मला कुठं सांगा, प्रत्येकाला हे माहीत आहे. आणि मी जमिनीवरचा माणूस आहे हे सर्वांना माहीत असल्यामुळं मला कुठं खास अगदी वेगळं काय करायला लागत नाही. मी तुमच्यातलाच आहे, मग उगाच कुठं तर ड्रामा करायचा, कुठंतरी पानपट्टीवर जाऊन बसायचं, चहा पेत बसायचं, कारण आम्ही सामान्य जनता असल्यामुळे ह्याच गोष्टी आम्ही करत आलेलो आहे आणि आज इथून पुढेही ह्या गोष्टी आम्ही कधी विसरणार नाही. आम्ही नेहमी जमिनीवरच राहणार हे सर्वांना एक विश्वास आहे सगळ्यांच्या मनामध्ये. त्यामुळे सर्वांनी खरोखर जाईल त्या ठिकाणी आणि भेटेल तिथं एक आपला भाऊ आला आहे, आपला मुलगा आला आहे, आपला सहकारी आला आहे, मित्र आला आहे, जीवाभावाचा, अशीच भावना प्रत्येकाची होती.
महाविकास आघाडी म्हणून प्रत्येकाला तिकीट किंवा उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे.
भासवण्याचा प्रयत्न चालू.
महाविकास आघाडीमध्ये 2, 3, 4 पक्ष आज घटक पक्ष म्हणून काम करतायत, पण प्रत्येकाला उमेदवारी मागणं प्रत्येकाचा अधिकार आहे. आदरणीय विशालदादा असतील, विश्वजित कदम साहेब असतील, काँग्रेस पक्षाला ही चांगली जी जागा मिळावी त्यांनी आग्रही भूमिका घेतलेली होती. आमच्या वतीनं, शिवसेना पक्षाच्या वतीनं ही उमेदवारी आम्हाला मिळावी आग्रहाची भूमिका आम्ही घेतलेली होती आणि त्यात कालाच्या उमेदवारीची घोषणा झाली. बरं, घोषणा होईपर्यंत सर्वजण आपापल्या परीने प्रयत्न करत होता, पण घोषणा झाल्यानंतर सर्वजण महाविकास आघाडी म्हणून काम करायचं. मी उद्धव साहेबांच्या सभेपूर्वीसुद्धा मी सर्वांना सांगितलेलं होतं की महाविकास आघाडी जो उमेदवारी देईल त्याच्या पाठीशी आपण ताकदीने उभं राहायचं आणि त्याला निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करायचे. काल उमेदवारी घोषणा झालेली आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये सर्वजण आम्ही एकत्र काम करू. काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना, अजून अनेक पक्ष आहेत ते एखाद्या वेळेस महाविकास आघाडीमध्ये सामील होतील. असे सगळे मिळून आम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठीशी ताकदीने उभं राहू.
कुठल्या?
बघायला गेलं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे सगळा. खरोखर वस्तुस्थिती अशी नाही बिलकुल. आम्ही सर्वजण एकत्रित काम करणार आहोत हे पूर्वी आमचं ठरलेलं आहे आणि आता उमेदवारी घोषणा झाली त्यामुळे हे आम्ही बरोबर सर्वजण मिळून बरोबर राहून काम करणार आहोत. त्यामुळे कुठलाही संभ्रम किंवा महाविकास आघाडीत कुठली, पण महाविकास आघाडी सांगली जिल्ह्यापुरती नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी काम करते, संपूर्ण भारत देशामध्ये इंडिया आघाडी काम करते. त्यामुळे फक्त सांगलीपुरतीच महाविकास आघाडी असं नाही, त्यामुळे सर्वजण आम्ही एकत्रित काम करणार आहोत. आदरणीय विशालदादा असतील, विश्वजित कदम साहेब असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करणार आहे. त्यामुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये नाही. उद्याच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये अनेक अजून निर्णय होणे बाकी आहे, कारण स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा असे अनेक घटक पक्ष आहेत, त्यांचा निर्णय होईल असं मला वाटतंय आणि त्यात आपण लीड मिळणारच आहे. मग ते किती मिळणार आहे हे आपण आकडेवारी लवकरच समोर मांडू.
निवडणुकीच्या काळामध्ये आणि कुठल्या मोठ्या नेत्यांच्या सभा सांगलीमध्ये होतील?
त्यासाठीच आज नियोजनाची बैठक होती. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय उद्धव साहेब असतील किंवा महाविकास आघाडीतले जे सर्व प्रमुख नेते आहेत त्या सर्व नेत्यांच्या सभा सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये होतील नक्की.